राज्यामध्ये महायुतीच्या सरकारमध्ये आम्ही सहभागी झाल्यावर आणि विशेष करून देशभरामध्ये NDAच्या नेतृत्वाखाली नरेंद्र मोदी साहेब, अमित शाह साहेब यांच्या नेतृत्वाखाली सहभागी झाल्यावर महाराष्ट्रामध्ये एक वेगळा राजकीय निर्णय घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम सुरू केलं. मला सांगायला आनंदी होतो आहे की महाराष्ट्रातल्या जनतेचं, विशेष करून विधिमंडळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जवळपास 43 आमदार, नागालँडचे सर्व आमदार, झारखंडचे आमदार आणि राज्यातील संघटनेची फार मोठ्या प्रमाणावरती ताकद आणि शक्ती ही आदरणीय अजितदादांच्या पाठीमागे उभी राहिली. हा निर्णय आम्ही घेत असताना एक बाब प्रामुख्याने त्या ठिकाणी सांगितलं आहे की ज्या विचारधारेवरती गेले 40 वर्ष आम्ही सर्वजण राजकीय जीवनामध्ये काम करतो आहोत, ती आमची धर्मनिरपेक्ष विचारधारा, शाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांनी रयतेचं राज्य म्हणून त्या कालावधीमध्ये निर्माण केलेलं ऐतिहासिक स्वरूपाचं कार्य, हीच विचारधारा समोर ठेवत आम्ही NDAमध्ये आणि महायुतीमध्ये त्या ठिकाणी सहभागी झालो. हे झाल्याच्यानंतर स्वाभाविकपणाने अनेक क्रिया प्रतिक्रिया त्या ठिकाणी उमटल्या, परंतु नुकतंच भारतीय निवडणूक आयोगाने सुमारे पाऊण महिन्यापूर्वी आम्ही घेतलेल्या निर्णयावरती कायदेशीर आणि वैधानिकरित्या शिक्कामोर्तब केलं. निवडणूक आयोग स्थापन झाल्यापासून निवडणूक आयोगाला स्वायत्तता आहे आणि त्या स्वायत्ततेच्या आधारे आजवरती निवडणूक आयोगाने जे निर्णय दिले आजवर स्थापन झाल्यापासून ते सर्व निर्णय त्या ठिकाणी देत असतानाच आम्हालाही लोकशाहीच्या माध्यमातून एक अपेक्षित असलेला निर्णय त्या ठिकाणी दिला. जोरदार युक्तिवाद त्यावेळेलासुद्धा झाले, परंतु मी स्वतः इलेक्शन कमिशनच्या सुनावणीला प्रदीर्घ उपस्थित राहायचो. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनीसुद्धा जयंत पाटील आणि आव्हाड यांनी जी काही याचिका दाखल केली होती ती फेटाळून लावत असताना आम्ही घेतलेल्या निर्णयाचं समर्थन केलं. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याचे अध्यक्ष म्हणून अजितदादा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून यांची निवड नक्की केली. विधानसभा अध्यक्षांच्या निकालामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिकृत अजितदादांच्या नेतृत्वाखाली आहे याच्यावरती शिक्कामोर्तब झालं. आम्ही याचिका दाखल केली होती की समोर राहिलेल्या काही 10 विधानसभा सदस्यांच्यावरती कारवाई केली जावी. विधानसभा अध्यक्षांनी त्यांच्यावरती कुठली कारवाई केली नाही. या विरोधामध्ये आम्ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये गेलेलो आहोत आणि मुंबई उच्च न्यायालयामध्ये आम्ही दाखल केलेल्या याचिकेवरती सुनावणी प्राथमिक झाली त्यावेळेला त्याची नोंद माननीय उच्च न्यायालयाने घेतली आणि मग त्या संबंधित आमदारांना नोटीससुद्धा त्यांनी त्या ठिकाणी बजावलेली आहे. प्रामुख्याने सांगायचं असं की ज्या हेतूसाठी या सरकारमध्ये आम्ही सहभागी झालो त्यामध्ये विकास कामाला अधिक गती कशी देता येईल, आपल्या कोकणामध्ये सुद्धा काही विकास कामं यापूर्वीसुद्धा झाली, पण अधिक गतीने करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही या सरकारच्या माध्यमातून पावलं उचलली. त्यामध्ये प्रामुख्याने बॅरिस्टर अंतुले साहेबांनी 40 वर्षापूर्वी नव्हे तर त्याच्याही खूप आधी रेवस रेड्डी रस्त्याचं स्वप्न पाहिलेलं होतं आणि हा रेवस रेड्डी रस्ता ज्यावेळेला अस्तित्वात येईल त्याला कोकणामध्ये पर्यटनावरती आधारित असलेल्या रोजगाराची प्रचंड प्रमाणावरती निर्मिती होऊ शकते. आपण सर्वजण सुज्ञ आहात, आपण अनुभवू शकतात की मुंबईचा MMRDAच्या मार्फत तयार झालेला शिवडी ते नावा अटल सेतू देशातील सर्वाधिक लांबीचा 21 किलोमीटर लांबीचा जो पूल आहे त्या पुलाच्यामुळे आज प्रचंड प्रमाणावरती फायदा, वेळेची बचत, इंधनाची बचत कोकणातल्या आणि पुण्याकडे जाणाऱ्या सगळ्या प्रवाशांची मोठ्या प्रमाणावरती झाली. त्याच्यामुळे एक मुंबई अधिक जवळ आली. याच रस्त्यावरचा करंजा ते रेवस या पुलाचं निविदा, त्यानंतर साळावला एकेकाळी बॅरिस्टर अंतुले साहेबांनी जसं दादलीचा पूल बांधला तसं साळावच्या पुलाची निर्मिती केली, त्या ठिकाणी एक पुलाची निर्मिती, मुरुडच्यापासून नांदगावला बायपास करत हा रस्ता ज्यावेळेला अगरदांडाला येतो त्यावेळेला दिघी पोर्ट अस्तित्वात असल्यामुळे अगरदांडा ते तुरंबाडे असा 1350 कोटी रुपयाचा पूल आणि तिथून मग हा रस्ता दिघी नानवेल सर्वे आदगावरून वेळासवरून दिवेआगर मार्गे जो येतो तो बागमांडल्याला, ते बागमांडला ते बाणकोट खाडीवरचा पूल मी अर्थमंत्री असताना मी सुरू केला होता, परंतु आज तो पूल दुर्दैवाने दीर्घकाळ रेंगाळल्यामुळे त्या पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं असता लक्षात आलं की आता तो पूल पूर्ण करणं शक्य नाही. MSRDCने त्या संदर्भातलं टेक्निकल संबंध स्ट्रक्चरल ऑडिट केलं, त्यामुळे तिथेसुद्धा नवीन पुलाचं निविदा त्या ठिकाणी निघाली. पलीकडचं केळशी अंजरला याही पुलाच्या निविदा निघाल्यात. हे सगळ्या कामाचा पाठपुरावा खासदार या नात्याने मला गेल्या सरकारमध्ये सहभागी झाल्याच्यानंतर करता आला. सांगण्याचा उद्देश असा होता की हा जवळपास 10,000 कोटी रुपयाचा महत्त्वाकांक्षी रस्ता पूर्ण झाला तर कोकणाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा ठरू शकेल. मला याचीही जाणीव आहे की मुंबई गोवा रस्ता ते जरखडलेलं काम, पत्रकारांनी त्या संदर्भामध्ये वेळोवेळी केलेली आंदोलनं, आज आपण पाहतो आहोत की रस्त्याचं काम शीघ्रगतीने सुरू आहे. ज्या मर्यादेमध्ये पूर्ण व्हायला पाहते ते दुर्दैवाने होऊ शकलं नाही, परंतु आज जवळपास माणगाव ते पोलादपूरपर्यंत किंवा कशेडी घाटातला एकेरी मार्ग काल परवाच त्या ठिकाणी सुरू झाला. एक 4 दिवसापूर्वीच त्या मार्गावर आम्ही प्रवास केला होता आणि मग नॅशनल हायवे अथॉरिटीजवळ बोललो होतो आणि त्यांना मी सांगितलं होतं की किमान एकेरी का होईना पण मार्ग त्या ठिकाणी सुरू करा. तो कालपासून त्यांनी एकेरी मार्ग सुरू केल्यामुळे कोकणामध्ये जाणाऱ्या प्रवाशांचा वेळ जवळपास पाऊण ते 1 तास वाचू शकतो. कशेडी घाटामध्ये होणारी वाहतुकीची कोंडी कमी होऊ शकते. गडकरी साहेबांच्यामुळेच आपटा म्हणजे खारपाडा ते इंदापूर या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाला निधी त्या ठिकाणी मिळाला, त्याचंही काम सुरू आहे. खरं आहे की दीर्घकाळ कोकणवासियांना त्याचं खूप त्रास सहन करावा लागला, पण अपेक्षा अशी आहे की 2024च्या अखेरीसपर्यंत या रस्त्याचं काम पूर्णपणाने त्या ठिकाणी होऊ शकेल. इतरही अत्याधुनिक पद्धतीची बंदरं माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये येतात. त्यामध्ये हरणं एक मोठं बंदर आहे की ज्या ठिकाणी 720 किलोमीटर लांबीच्या किनारपट्टीमध्ये सर्वाधिक मच्छीमार त्या ठिकाणी आहेत आणि उत्पादन त्या ठिकाणी होतं. राज्याला परकीय चलन मोठं मिळतं. ते हरण्याचं बंदर असेल, शिवर्धनमधलं जीवना, मुळगाव, कोळीवाडा, भरटखोल, पलीकडे गेल्याच्या नंतर आदगाव आणि आदगावच्या नंतर राजपुरीच्या आसपास, आगरदांड्याच्या आसपास एक मच्छीमाराचं बंदर आणि मग अलिबाग तालुक्यातील अशी मच्छीमाराची बंदरं ही भारत सरकारच्या सागरमाला योजनेअंतर्गत समाविष्ट करून वेळोवेळीमध्ये लोकसभेमध्ये प्रश्न उपस्थित केला. त्या त्या खात्याच्या मंत्री महोदयांनासुद्धा आम्ही बोललो होतो. राज्य सरकारने सुद्धा त्याच्यातला हिस्सा देण्याचं ठरवलं. त्यामुळे तशापैकी मच्छीमारांची बंदरंसुद्धा आज प्रत्यक्षामध्ये 1200-1300 कोटी रुपयाची कामं सुरू झालेली आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. बाकी विकास कामासाठी निघणारा निधी आपापल्या मतदारसंघामध्ये आमदार, मग महाड असेल, श्रीवर्धन असेल, पेण असेल, पलीकडचा अलिबाग असेल, उरण, पनवेल किंवा कर्जत खालापूर या मतदारसंघामध्ये सुद्धा 30-54, 50-54, 25-15 नगर विकास याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती निधी आज महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून येत असल्यामुळे आपल्या जिल्ह्यातील प्राथमिक ज्या भौतिक सुविधा आहेत, विशेष करून रस्त्याचं जाळं उभं करणं, यामध्ये अधिक लक्ष केंद्रित त्या ठिकाणी करून ती कामंसुद्धा मार्गी त्या ठिकाणी लागत आहेत. या पद्धतीने सत्तेच्या सहभागाच्या नंतर काही उल्लेखनीय कामाला गती देता आली, त्याचा आपल्यामार्फत या ठिकाणी बोलावा हाच हेतू त्याच्यामध्ये होता. आपणही काय मोकळेपणाने प्रश्न विचारत असेल तर आपण विचारावेत अशी आपल्याला विनंती आहे.